शेतकरी मित्रांनो, सगळ्यात जास्त डिमांड असणारं फुल म्हणजे शेवंती. या शेवंतीच्या रोपांची लागवड मी माझ्या शेतामध्ये केलेली आहे. बरेच लोक शेवंतीची रोपं विकत आहेत, पण त्यात रोपात फसवणूक होत आहे. जी रोपं खराब निघत आहेत. रोपं तयार करत असताना लाईट लावत नसली तर शेतकऱ्याचे नुकसान होत आहे. आम्ही विकास रोपवाटिकेतून रोपं आणत आहे. आम्ही विकास रोप वाटिकेत जाऊन कशी रोपं तयार करत आहे तिथे जाऊन रोपं बघितली. त्यांचा मदर प्लॉट आम्ही बघितलेला आहे. एक एकराचा त्यांचा मदर प्लॉट आहे. तिथं रात्रभर लाईट चालू असते. ती मदर प्लॉट पासून ही रोपं बनवली जातात, त्यामुळं ही रोपं क्वालिटीची आहेत. ही विकास रोपवाटिकेची शीतल व्हाईट व्हरायटी आहे. ही व्हरायटी जवळजवळ दोन महिन्यात साठ दिवसात चालू होत आहे आणि ह्याची खरोखर आता सात तोडं झालेले आहेत. ही आता फुलं म्हटलं तर ही का नाही खरोखर रोप फुलं चांगली निघत आहेत आणि तोडाही चांगला निघतोय आणि माल उत्पन्नही चांगलं निघतंय, त्यामुळे चांगले पैसे भेटत आहेत आणि चांगली फुलं आहेत. शीतल व्हाईट खरोखर ही व्हरायटी आहे आणि काळ्या बागा आणि फुलंही काल प्लॉट तोडलेला आहे तरीही सुद्धा काळ्या विथ फुलं चालू, म्हणजे याचं सेटिंग एक नंबर झालेला आहे आणि फुलंही चांगली आहेत. रोगालाही दणकट आहे आणि रोगही एकही सुद्धा रोग ह्याच्यावर नाही. आणि रोप खरोखर पानं बिनं बघा, काळे कुट पानं आहेत आणि एक नंबर व्हरायटी आहे शीतल व्हरायटी. आणि ही विकास रोपवाटिकेतच एक नंबर भेटत आहेत आणि तुम्ही सध्या विकास रोपवाटिकेतूनच रोपं खरेदी करा आणि शेवंतीला खरोखर चांगली व्हरायटी आहे आणि त्यातून चांगलं उत्पन्न आणि चांगले पैसे भेटत आहेत. धन्यवाद.